नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल इन वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण भारतातील सर्व राज्यांचे राज्यपक्षी पाहणार आहोत. महाराष्ट्र. महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे हरियाल. अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशचा राज्यपक्षी आहे मलबारी धनेश. आसाम. आसामचा राज्यपक्षी आहे देवहंस. आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशचा राज्यपक्षी आहे चास. ओडिसा. ओडिसाचा राज्यपक्षी आहे भारतीय रोलर. बिहार. बिहारचा राज्यपक्षी आहे चिमणी. छत्तीसगड. छत्तीसगडचा राज्यपक्षी आहे डोंगरी मैना. झारखंड. झारखंडचा राज्यपक्षी आहे कोकिळा. उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशचा राज्यपक्षी आहे सारस क्रौंच. हरियाणा. हरियाणाचा राज्यपक्षी आहे काळा तितर. गुजरात. गुजरातचा राज्यपक्षी आहे रोहित पक्षी, यास फ्लेमिंगो असे देखील म्हणतात. पंजाब. पंजाबचा राज्यपक्षी आहे सामान्य बाज. राजस्थान. राजस्थानचा राज्यपक्षी आहे माळढोक. कर्नाटक. कर्नाटकचा राज्यपक्षी आहे भारतीय रोलर, यास निळकंठ असे देखील म्हणतात. सिक्कीम. सिक्कीमचा राज्यपक्षी आहे रक्ततितर. तामिळनाडू. तामिळनाडूचा राज्यपक्षी आहे पाचू कवडा, यास पन्ना कबूतर असे देखील म्हणतात. त्रिपुरा. त्रिपुराचा राज्यपक्षी आहे हिरवे कबूतर.
उत्तराखंड. उत्तराखंडचा राज्यपक्षी आहे हिमालयी मोनल, यास डांफे असे देखील म्हणतात. हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशचा राज्यपक्षी आहे पश्चिमी ट्रेगोपैन. केरळ. केरळचा राज्यपक्षी आहे मलबारी धनेश. मध्य प्रदेश. मध्य प्रदेशचा राज्यपक्षी आहे स्वर्गीय नर्तक. मणिपूर. मणिपूरचा राज्यपक्षी आहे हुम्स तितर. मेघालय. मेघालयचा राज्यपक्षी आहे डोंगरी मैना. मिझोरम. मिझोरमचा राज्यपक्षी आहे हुम्स तितर. नागालँड. नागालँडचा राज्यपक्षी आहे ट्रेगोपैन ब्लॅथी. तेलंगणा. तेलंगणाचा राज्यपक्षी आहे भारतीय रोलर, यास पालापिट्टा असे देखील म्हणतात. गोवा. गोवाचा राज्यपक्षी आहे बुलबुल. पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालचा राज्यपक्षी आहे खंड्या, यास किंगफिशर असे देखील म्हणतात. चंदीगड. चंदीगडचा राज्यपक्षी आहे धनेश. दिल्ली. दिल्लीचा राज्यपक्षी आहे चिमणी. पुद्दुचेरी. पुद्दुचेरीचा राज्यपक्षी आहे कोकिळा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.